nagaland मध्ये राष्ट्रवादीच्या सात आमदारांनी NDPP मध्ये प्रवेश केला. अजित पवारांच्या पक्षाला मोठा धक्का. देशातील अनेक राज्यात कोरोना रुग्णांची संख्या झपाट्याने वाढली. शनिवारी रुग्णसंख्या तीन हजार पेक्षा जास्त. केरळमध्ये सर्वाधिक एक हजार तीनशे छत्तीस नवे प्रकरणं नोंदवली. I P L दोन हजार पंचवीस क्वालिफायर टू मध्ये पंजाब किंग्स विरुद्ध मुंबई इंडियन्स एक जूनला अहमदाबादमध्ये. रांजणगावमध्ये पंचवीस वर्षीय महिलेचा आणि तिच्या दोन मुलांचा संदिग्ध खुनावर मृतदेह पेटवले गेले. परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मुंबई अहमदाबाद महामार्गावर बस आणि आयशर टेम्पोच्या भीषण अपघातात एक ठिकाणी मृत्यू, अनेक जखमी झाले आहेत. आज भंडाऱ्यात दोन वेगवेगळ्या अपघात एकत्रितपणे पाच जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. व्यवसाय व्यावसायिक वापराच्या एलपीजी सिलेंडरचे दर चोवीस रुपये कमी, हॉटेलमधील जेवण स्वस्त होण्याची शक्यता. पुण्यातील बी जे मेडिकल कॉलेजमधील रॅगिंग प्रकरणी तीन निवासी डॉक्टर सहा महिन्यांसाठी निलंबित करण्यात आले. मुंबईतील वरळीच्या नयन झायना इमारतीतील दोन अल्ट्रा लक्झरी डुप्लेक्स फ्लॅट्स सहाशे एकोणचाळीस कोटी रुपयात उद्योजिका लीना गांधी तिवारी यांनी खरेदी केले.